नमस्कार आमच्या मध्ये आपल्याला स्वागत आहे आपण नगराध्यक्ष उमेदवारी दिलेली नगर आहे आपण आणि कशा धर्म काय मुद्दे घेऊन आपण रिंगणात नाही प्रथमता मी पक्षाचे आभार मानील तर त्यांनी नगराध्यक्ष पदाची उमेदवारी माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला या ठिकाणी दिली या भागामध्ये मागील पंचवीस ते तीस वर्षापासून मी भारतीय जनता पक्षाचं काम करतोय दोन हजार चौदा या ठिकाणी या विभागाचे आमदार समीर भाऊ मेघे यांच्या नेतृत्वात या गाव या शहरामध्ये विकास कामे सुरू आहेत आणि ही निवडणूक आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती लढतो आहे जो विकास आज या ठिकाणी आपल्याला दिसतोय शहराचं जे स्वरूप बदलतो आहे ते माननीय आमदार समीर मेघे यांच्या नेतृत्वामध्ये जो काही निधी या ठिकाणी प्राप्त होतो आहे नवीन नवीन योजना या ठिकाणी येतोय राज्य शासनात सहकार्य आणि समीर भवनचं नेतृत्व आणि येथील स्थानिक जे कार्यकर्ते आहेत सर्व भारतीय जनता पक्ष कार्यकर्ते आहे या मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या शहरातील लोकांनी या शहरातील मतदारांनी आमचा विश्वास टाकला आणि समीर भवना मा मताधिक्य फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणावर झाला आणि विकासाची ही आमची लढाई आहे आणि विकासाच्या लढाईमध्ये या शहरातील संपूर्ण जनता ही भारतीय जनता पक्षासोबत हो आहे नाही ज्या ज्या मूलभूत गरजा आहेत मग त्यामध्ये स्वच्छता असेल पाणी असेल रस्ते असेल ड्रेनेज असेल या ज्या गोष्टी या ठिकाणी ज्याची आवश्यकता असते त्या काही प्रमाणात झालेलं आहे काही अपूर्ण सुद्धा आहेत परंतु त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आहे आणि त्याची गती जो विकास या ठिकाणी सुरू आहे म्हणजे समजा एक ड्रेनेज गडर लाईन या ठिकाणी जेव्हा शंभर कोटीची योजना या ठिकाणी सुरू आहे त्याचं काम सुरू आहे या शहरामध्ये हॉस्पिटल हॉस्पिटलची गरज होती ती सुद्धा या ठिकाणी हॉस्पिटलचं काम बांधकाम मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे आणि यासारखे या ठिकाणी या असलेले खेळाचे मैदान असतील खुल्या जागा असतील त्यांचं सौंदर्यकरण असेल स्मशानघाटाचा विकास असेल किंवा या शहरातून वाहणारी नाग नदीचा जो आता नाल्या स्वरूपात आपण त्याचं स्वरूप बघतो आहे तर त्या नाग नदीला सुद्धा रिटेनिंग वॉल बांधकाम असेल यासारख्या अनेक विकास कामे या ठिकाणी सुरू आहेत आणि त्याची अजून विकास कामाची गती आम्हाला येणाऱ्या काळामध्ये वाढवायची आहे जो दोन दोष आहे कचराचं साम्राज्य आहे मच्छरांचं साम्राज्य आहे स्वच्छता वाढी सुंदर वाढी स्वच्छ वाढी असे नाही नाही स्वच्छतेविषयी अजून यामध्ये काम करण्याची आवश्यकता आहे स्वच्छतेचं काम चालू आहे पण ते कुठेतरी इतक्या मोठ्या शहराला पडत पडतंय म्हणून स्वच्छता यंत्रणा ही चांगली भक्कम करावी लागेल आणि राहायला विषय स्वच्छतेसोबत मच्छरांसोबत जे आहे यामध्ये सुद्धा आपल्याला अजून काम करण्याची गरज आहे आणि वाईला निश्चितपणानं जे स्वच्छता या शहरामध्ये सुरू आहे त्याला अत्याधुनिक पद्धतीने अजून आपल्याला कसं काय स्वच्छ करता येईल सुंदर कसं करता येईल हा आमचा विजनच आहे आणि त्या दृष्टीने आम्ही निश्चितपणे काम करू या निवडणुकीला आपण कशा करणार हे निवडणूक शेवटी या गावाच्या या शहराच्या विकासाची निवडणूक आहे चांगले उमेदवार भारतीय जनता पक्षाने या ठिकाणी दिलेले आहेत सर्व लोकांमध्ये राहणारे लोकांच्या अडी अडचणीला उभे राहणारे आणि एक जी आमच्या या शहराचं स्वरूप हे अजून चांगलं व्हावं हे दृष्टी घेऊन चालणारे सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते सर्व उमेदवार आहेत आणि म्हणून निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये या शहराचं रूप पालटलेलं आपल्याला दिसेल आणि जनता सुद्धा या ठिकाणचे नागरिक सुद्धा भारतीय जनता पक्षावर विश्वास करतात तर ते बघतायत की समाजामध्ये काम करणारे जर असतील तर भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते फार मोठ्या प्रमाणामध्ये आहेत निवडणुकीच्या निमित्ताने काही लोक येतात आणि काहीतरी भुलताबा देऊन साधी निवडणूक लोकात परंतु या ठिकाणची ठिकाणचे या या नागरिक हे सुजान आहेत समजदार आहेत आणि ते विश्वासाने भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी राहतील भाऊ काही मागे इंदो, इंदोर हा वाडीचा विजन राहणार आहे असं काही लोकांचं मत आहे काय सांगत नाही निश्चितपणानं ना देशातलं सर्वात सुंदर शहर इंदोर शहर आहे आपल्या वाडीचं पण काही प्रतिनिधी त्या ठिकाणी गेले होते परंतु दोन हजार पंधराला निवडणूक या नगरपरिषद झाली होती दोन हजार वीस पर्यंत कार्यकाळ संपला होता मागील पाच साडेपाच वर्षापासून या ठिकाणी प्रशासकीय राजवट सुरू आहे आणि प्रशासकीय राजवट म्हटल्यानंतर इथे लोकप्रतिनिधी नसल्यामुळे काही खंड त्यामध्ये पडलेला आहे परंतु पर येणाऱ्या या निवडणुकीनंतर जे लोकप्रतिनिधी असतील ते सुद्धा आपलं शहर स्वच्छ व्हावं सुंदर व्हावं या दृष्टिकोनातूनच काम करतील हो मागे विधानसभा मध्ये चोरी चोरी असा आरोप लावला होता आणि मोर्चा पण काढलेला होता तहसील होता यावेळेस तो मुद्दा आणखी वाढू शकतो का नाही माझं असं मत आहे त्या बाबतीत की कार्यकर्त्यांना खालची परिस्थिती सर्व माहित आहे ज्या नेत्यांनी हा वाद उठवलाय त्या नेत्यांनी कधीच त्या बूथच्या याद्या बघितल्या नसतील परंतु आता त्यांच्याकडे काही नसल्यामुळे थोडी त्यांना त्या बुथच्या याद्या बघण्याची वेळ आली आणि अनेक वर्षापासून हा विषय भारतीय जनता पक्ष सुद्धा घेते आहे की बूथमध्ये जे काही त्रुटे आहेत मैयत लोक असतील स्थलांतरित झालेले लोक असतील दुभार नाव असतील हे कुठेतरी व्यवस्थित होणं गरजेचं आहे कारण की स्थलांतरण फार शहरीकरण जस जसं होत गेलं तसं स्थलांतर होत गेलं आणि म्हणून या याद्या पुन्हा एकदा व्यवस्थित झाल्या पाहिजेत हा विषय काही आताचा नाही आहे मागील पंधरा वीस वर्षापासून हा विषय म्हणजे जेव्हापासून आपण हे ये म्हणता येईल कंप्युटराइज झालं तेव्हापासून हा विषय आमच्या लक्षात आहे कारण की आम्ही बरं काम करतोय तरी या परिस्थितीत काम करतोय आमचं सुद्धा म्हणणं तेच आहे भारतीय जनता पक्ष म्हणणं आहे की याद्यामध्ये दुरुस्ती होणं आवश्यक आहे मागेल विधानसभा निवडणुकीमध्ये बोगोस मतदान म्हणजे कॉलेजच्या मुलांकडून झालेलं आहे त्यांचं नाव यादीत असूनही त्यांनी त्यांना इथे राहिल्याच दाखवलेला आहे का यावेळेस पण या निवडणुकीमध्ये असं होऊ शकते नाही आपला अधिकार आहे आपण ज्या भागामध्ये राहतो आहे सहा महिन्याच्या वरती वगैरे त्या भागामध्ये आपलं मतदान येणं आवश्यक आहे जर विद्यार्थी शिकायला बाहेरून जर इथे येत असतील आणि ते चार चार पाच पाच वर्ष या भागात राहत असतील तर निश्चितपणा त्यांना तो अधिकार आहे की मतदार यादीमध्ये नाव करून घेणे आणि इथन स्थलांतरित झाल्यानंतर त्या ठिकाणी करून घेणे आता अधिकार दिलेला आहे आपल्याला तर त्याला आपल्याला असं म्हणता येणार नाही की बाणाचे बोगस यादीमध्ये ज्याचे नाव आहे तो बोगस होऊ शकत नाही परंतु मुद्दे नसतानी कोणते यासारखे छोटे छोटे मुद्द्याला मुद्दे बनवणं हे एकदम चुकीचं आहे आपण आपल्या वाडीच्या जनतेला व मतदाराला काय एक आव्हान काय नाही माझी वाडी शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की वाडी शहराचा जो विकास सुरू आहे तो विकास समोर नेण्यासाठी ने आपल्याला या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं शासन आणणं अत्यंत गरजेचं आहे या ठिकाणचे आमदार समूह मेघे आहेत या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि देवेंद्रजी फडणवीस हे या भागाचे आमदार सुद्धा राहिले दोनदा ते आमदार या विधानसभेचे या क्षेत्राचे राहिले आणि म्हणून एक विकासाचे दृष्टी असलेले जे नेते आहेत भारतीय जनता पक्षाचा जो दृष्टिकोन आहे की समाजाचा व्यक्तीपर्यंत हा विकास पोहोचला पाहिजे त्या दृष्टिकोनातून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पासनं आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ता कार्यकर्त्यापर्यंत आम्ही या ठिकाणी काम करतोय या विकासाच्या किंवा शहराच्या परिवर्तनामध्ये प्रत्येक नागरिकांचा सहभाग असणं आवश्यक आहे आणि एका चांगल्या कार्यकार्यासाठी आपण या विकासासाठी आपण भारतीय जनता पक्षासाठी उभ्या राहाल आणि मी विनंती करतो हो की या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांनी जास्त मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केंद्रापर्यंत जाऊन आपण आपलं मतदान करावं राष्ट्रीय कर्तव्य हो जावं हे मी आपल्या सर्वांना विनंती करतो हो।